हा पाचवा आठवडा. मागच्या चौथ्या आठवड्यामध्ये आपण काय केलं होतं त्या संदर्भातला थोडा आढावा आढावा घ्यायचा आहे. आणि या आठवड्यामधलं जे गीत आहे, मुळाक्षरावर आधारित असणारं गीत आहे, ते गीत उजव्या बाजूला दिलेल्या क्यू आर कोडवरनं स्कॅन करून हे गीत आपणही ऐकायचे आहे, मुलांना ऐकवायचं आहे आणि दोघांनी मिळून सोबत गाता येईल का अशा पद्धतीचा आपणाला सराव करायचा आहे. त्याचबरोबर गणिताचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचं स्थान आहे. शाळेमध्ये, व्यवहारामध्ये मुले गणिती प्रक्रिया करीत असतात, समोर येतच असते. याची पूर्वतयारी आपण मुलांकडून याच वयात करून घेतल्यास पुढील आयुष्यात मुलांना गणित करणे कठीण जात नाही. आणि म्हणून बाजूला दिलेला जो क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोडच्या माध्यमातून त्यामध्ये दिलेला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहायचा आहे आणि अंकांची ओळख कशी आहे किंवा त्याचा क्रम कशा पद्धतीने लावला जातो या गोष्टी ज्या आहेत या गोष्टी मुलांना समजावून सांगायच्या आहेत. त्याचबरोबर कागदांपासून ओरिगामी करून तयार करून घ्यायचे आहे, कागदापासून वेगवेगळे आकार तयार करून घ्यायचे आहेत. आणि शेवटचा भाग त्याच्यामधला म्हणजे वस्तूची ओळख आणि वस्तूच्या नावाचं पहिलं अक्षर या माध्यमातून त्याला त्याच्या जोड्या जुळवण्याचा उपक्रमही आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. हे जे चित्र दिसते आपल्यासमोर, पानं आहेत छोट्या आकारामध्ये आणि मोठ्या आकारामध्ये, याला गिरवायचे आहे, हे तयार करायचे आहे आणि तयार करून मुलांकडून याच्या जोड्या लावून आपणाला घ्यायचा आहे. म्हणजे लहान मोठ्यामधला जो फरक आहे तो फरक मुलांना या माध्यमातून कळेल किंवा लक्षात येईल. आता याच्या पुढचा भाग आहे वाहनांची व फुलांची ओळख करून घेणं. साधारणपणे इथं दिलेली जी वाहनं आहेत हे मुलांच्या ओळखीचीच आहेत, तरीसुद्धा या वाहनांची नावं त्यांना सांगायची आहेत, या वाहनांची ओळख त्यांना करून द्यायची आहे आणि मग कोणत्या कोणत्या वाहनामधून तुम्ही प्रवास केलेला आहे हेही विचारायचं आहे. याच्यामधले कोणती वाहनं इंधनावर चालतात किंवा इंधनाशिवाय न इंधनाशिवाय चालणारी वाहनं कोणती असाही प्रश्न मुलांशी विचारायचा आहे आणि या संदर्भातली चर्चा मुलांसोबत करायची आहे. खाली दिलेलं आहे ते फुलांची नावं सगळे दिलेली आहेत, फुलांची चित्र दिलेली आहेत. कोणते फूल पाण्यामध्ये उगवते, कोणते फूल चिखलामध्ये उगवते, कोणत्या फुलांचा सुगंध कशा प्रकारचा असतो, तुम्हाला कोणतं फूल आवडतं, अशा संदर्भातले प्रश्न विचारून त्या फुलांची जवळीकता आपणाला त्या मुलांशी आणायची आहे. जसं जास्वंदाचं फूल आहे, पण आपण ग्रामीण भागामध्ये त्याला घंटीचं फूल म्हणतो आणि म्हणून या माध्यमातून त्याला जास्वंद त्याला म्हणतात, अशा प्रकारची आठवणी आपणाला त्याला करून द्यायची आहे.
त्याच्या पुढचा भाग जो आहे तो भाग आपण मागे एका आठवड्यामध्ये मुलांकडून रंगांची नावं किंवा रंगांची ओळख ही करून घेतली होती आणि मग त्याच धर्तीवर आपणाला रंगांच्या सारख्या जोड्या त्या विद्यार्थ्याला लावता येतील का, त्या मुलाला लावता येतील का, या संदर्भातलाही सराव घ्यायचा आहे. रंगाची पुन्हा एकदा त्याला आठवण करून द्यायची आहे, रंगांच्या जोड्या त्याच्याकडून लावून घ्यायचा आहे. त्याचबरोबर काही सहसंबंध असलेल्या वस्तू असतात, जसं पेन्सिल म्हटलं की शॉर्पनर आलं, जसं शर्ट म्हटलं की पॅन्ट आली, जसं हवेचा पंप म्हटला की सायकल आली, चार्जर म्हटलं की मोबाईल आला. अशा संदर्भानं आणखी काही वस्तूंची यादी तयार करून त्या वस्तूंचाही बोध विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना करून द्यायचा आहे. आणि मग त्या माध्यमातून त्यांचं जे भावविश्व आहे हे भावविश्व मोठं करता येईल आपणाला. त्यांच्या शब्दांची जी संपत्ती आहे ती सं संपत्ती या माध्यमातून वाढवता येईल. हे सगळं करत असताना विद्यार्थ्यावर, लेकरावर ताण येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपण सर्वजण हे आनंदानं कराल एवढीच अपेक्षा. धन्यवाद. धन्यवाद.